सरकारची योजना आहे, ज्या परित्यक्ता म्हणजे ज्या मुलीला किंवा ज्या महिलेला तिच्या नवऱ्यानं सोडून दिलेलं आहे आणि उदरनिर्वाहाचं काही साधन नाही, गरिबी आहे, अशा ज्या नवऱ्यानं सोडून दिलेल्या गरीब कुटुंबातल्या महिला आहेत यांना आपण 1,500 रुपये महिना देतो आणि आपण तो आता 1,500 रुपये महिना मंजूर करण्याच्या सगळ्या प्रक्रिया झाल्या, त्याच्यावर सह्या झालेल्या आहेत. श्रावणबाळ योजना आहे, 65 वर्षापेक्षा ज्यांचं जास्त वय आहे अशा सर्व श्रावणबाळ योजनेतल्या पुरुष किंवा महिला यांना आपण मानधन मंजूर करणार आहोत. त्याच्या सगळ्या प्रक्रिया झालेल्या आहेत, सह्या झालेल्या आहेत. वृद्धपकाळ योजनेमध्ये ज्या महिला पुरुष आहेत त्यांना सुद्धा आपण 1500 रुपये प्रति महिन्याला पगार आणि मानधन देतो. आई योजनेचा उल्लेख झाला इथं, आता मॅडमने सांगितलं आपल्याला त्याची काय प्रक्रिया आहे, ते ऑनलाईन तुमच्या सगळ्या महिलांच्या ग्रुपवर टाकली जाईल. त्याचा फॉर्म कसा भरायचा, त्याची प्रक्रिया काय, याचे डिटेल्स आपण या सगळ्या बचत गटाच्या महिलांच्या ग्रुपवरती आणि अधिकाऱ्यांच्या ग्रुपमध्ये टाकणार आहोत. ज्या संजय निराधार योजना आहे यामध्ये गोरगरीब महिला आहेत, माणसं आहेत, मुलं सांभाळत नाहीयेत, जगण्यासाठी कुठलं साधन नाहीये, अशा सर्व संजय निराधार योजनेतल्या महिला आणि पुरुष यांना पूर्वीच्या काळात मी सुरुवातीला आमदार झालो त्यावेळेला 600 रुपये मानधन होतं. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही हा प्रस्ताव आणला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आणि 600 वरून आपण 1000 रुपये त्यांचं मानधन केलं. आणि आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारनं 1,500 रुपये मानधन केलेलं आहे. पुरुष असो की महिला असो, जे निराधार आहेत त्यांना 1,500 रुपये पगार आपण आज चालू करतोय. त्यांच्या खात्यात लवकरच पैसे टाकायचे आहेत. जे दिव्यांग आहेत यांना वर्षानुवर्ष प्रमाणपत्र मिळत नाही, त्याच्यासाठी आपण परतूरला कॅम्प घेतला होता आणि या सर्व दिव्यांगांना गाडीमध्ये त्यांना गाडी द्यायची, त्यांना आणायचं, त्यांना घरी येऊन सोडायचं. या ठिकाणी तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, बीडीओ आहे, तहसीलदार आहेत, समाज कल्याण विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, ह्या साऱ्या अधिकाऱ्यांना आपण तुम्हाला बोलवलं आणि मी मंत्री असताना साधारणतः 2000 दिव्यांगांना या कॅम्पमध्ये बोलावलं. 40 कॅम्प्युटर लावले, प्रिंटर लावले आणि त्यांना ऑनलाईन अपंग दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र दिलं आणि त्यांच्या पगारा आपण तेव्हा चालू केल्या आणि काही दिव्यांगांच्या पगारा चालू करायच्या राहिल्या होत्या, त्या सुद्धा आज आपण त्या आज पगारा चालू करतोय.